नमस्कार. आपल्या किचनमध्ये अशा कितीतरी गोष्टी असतात ज्या आपल्याला अगदी साध्या वाटतात, पण त्यांच्यातनं काहीतरी खास लपलेलं असतं. आणि आज आपण अशाच एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे आपली साधी सोपी काकडी. अहो, फक्त सॅलडमध्ये टाकण्यापुरती नाहीये ती. तिच्यामध्ये इतके जबरदस्त गुणधर्म आहेत की विचारू नका. चला मग बघूया तरी काय आहे या साध्या दिसणाऱ्या फळातली असामान्य शक्ती.
कधी विचार केलाय का की एखाद्या अगदी सामान्य फळात इतकी विलक्षण ताकद कशी असू शकते? हाच प्रश्न आपल्याला एका इंटरेस्टिंग प्रवासावर घेऊन जाणार आहे. आपण काकडीचे असे काही पैलू पाहणार आहोत ज्याचा आपण कधी विचारही केला नसे.
चला तर सुरुवात करूया अगदी आपल्या ओळखीच्या काकडीपासून. एकदम फ्रेश, चवीला मस्त. आपण सहसा कशी खातो? कोवळी असतानाच, बरोबर? पण ही जी आपली ओळख आहे ना, याच्या पलीकडे काय आहे?
तर ह्या ओळखीच्या पलीकडे आहे काकडीचे एक संपूर्ण वेगळं जग. खरं तर हा एक खजिनाच आहे, जो सायन्स आणि आपल्या पारंपरिक ज्ञानाने भरलेला आहे. चला तर मग बघूया काय आहेत हे लपलेले गुणधर्म.
आपलं आयुर्वेद काय सांगतं माहितीये? काकडी चवीला गोड, रुचकर आणि पचायला सोपी आहे. पण तिचा सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म आहे पित्तहारक असणं. म्हणजे काय, तर शरीरातली गरमी, उष्णता कमी करते. इतकंच नाही तर भूक वाढवते आणि डायजेशनसाठी सुद्धा मदत करते.
काकडीच्या गुणधर्मांमध्ये आणखी एक महत्त्वाचा शब्द आहे, मूत्रगामी. आता हा एक पारंपरिक शब्द आहे. याचा सोपा अर्थ काय, तर लघवी साफ करणारा पदार्थ. आणि म्हणूनच अनेक युरिनरी प्रॉब्लेम्सवर काकडीला एक जबरदस्त उपाय मानलं जातं, कारण ती युरिनरी ट्रॅक्टमधले अडथळे दूर करायला मदत करते.
पण एक मिनिट, काकडी इतकी थंड आणि इफेक्टिव्ह का आहे? याचं उत्तर एका आकड्यात लपलंय, तब्बल 96.4%. हो, खरंच, काकडीमध्ये इतकं पाणी असतं आणि म्हणूनच तर ती बॉडीला हायड्रेटेड ठेवण्यासाठी आणि गरमी कमी करण्यासाठी इतकी कामाला येते.
अर्थात काकडी म्हणजे फक्त पाणी नाहीये हां, त्यात बाकीचे महत्त्वाचे न्यूट्रिएंट्ससुद्धा आहेत. साधारणपणे 2.8% कार्बोहायड्रेट्स, 0.4% प्रोटीन आणि 0.3% मिनरल्स. आणि फॅट्स? अहो, ते तर जवळजवळ नाहीतच, फक्त 0.1%.
आता ऐका एक खरीखुरी गोष्ट, एक असा अनुभव जो काकडीच्या या औषधी गुणांचा जिवंत पुरावाच आहे. ही गोष्ट ऐकल्यावर पटेल की कधीकधी साध्या साध्या उपायांमध्ये किती मोठी ताकद असते.
ही गोष्ट आहे एका जवाहिऱ्याची. त्यांना ना शरीरात प्रचंड उष्णतेचा त्रास व्हायचा, म्हणजे सतत घाम येणं आणि चेहऱ्यावर, अंगावर वेदना देणारी गळवं आणि पुळ्या. विचार करा, किती त्रासदायक असेल. त्यांनी काय नाही करून बघितलं. गुलकंद खाल्ला, आयुर्वेदिक सरबतं घेतली, ताक प्यायले, असे कितीतरी थंड पदार्थ ट्राय केले.
पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही, काहीच नाही. विचार करा जरा, इतके सगळे उपाय करून सुद्धा जेव्हा फरक पडत नाही तेव्हा किती फ्रस्ट्रेटिंग वाटतं. त्यांचा त्रास कमी होण्याऐवजी वाढतच चालला होता.
आणि मग त्यांना एक इतका साधा सल्ला मिळाला की सुरुवातीला त्यांचा विश्वासच बसला नाही. काय करायचं होतं तर दिवसातून 4-5 वेळा काकडीचा रस प्यायचा आणि आंघोळीच्या आधी तोच रस पूर्ण अंगाला लावायचा. बस, इतकाच साधा उपाय.
पण थांबा, त्यांच्या बरा होण्याचा प्रवास इतका सोपा नव्हता. पहिल्या आठवड्यात तर काय झालं माहितीये? त्यांचा त्रास उलट वाढला. आता अशावेळी कोणीही घाबरलं असतं, पण त्यांनी हार नाही मानली. दुसऱ्या आठवड्यापासून त्यांनी अगदी पूर्ण विश्वासाने हा उपाय सुरू ठेवला आणि रिझल्ट, फक्त 2 महिन्यात त्यांच्या शरीरातली सगळी गरमी कमी झाली आणि ती गळवं पुळ्या पूर्णपणे नाहीशी झाली. कमाल आहे ना? आणि सगळ्यात भारी गोष्ट काय होतीये माहितीये? त्यांना फक्त त्या त्रासातून सुटका नाही मिळाली, तर त्यांना एक वेगळाच ताजेपणा आणि एनर्जी जाणवायला लागली. म्हणजे वेदना तर गेल्याच, पण त्यासोबत एक पॉझिटिव्ह ऊर्जा मिळाली.
तर मग या अनुभवातून आपण काय शिकू शकतो? आपल्याला काकडीचा फायदा कसा घेता येईल? त्यासाठी काही सोप्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत.
ओके, तर सगळ्यात महत्त्वाची टिप, जास्तीत जास्त फायदा हवा असेल तर काकडीचा रस तिच्या बियांसकट काढायचा. आणि हा रस सकाळी रिकाम्या पोटी घेतला ना तर उत्तमच, कारण त्या बियांमध्येच खूप सारे औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे त्यांना अजिबात टाकायचं नाही.
आणि हो, ज्यांना वजन कंट्रोल करायचंय त्यांच्यासाठी तर काकडी बेस्ट ऑप्शन आहे. जरा विचार करा, बटाटा चिप्स किंवा कुकीजसारखे स्नॅक्स आणि काकडी यांच्या कॅलरीजमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. काकडीमध्ये कॅलरीज जवळजवळ नाहीतच, म्हणजे काय, पोटही भरतं आणि वजन वाढायची चिंताही नाही.
चला तर मग आत्तापर्यंतच्या या सगळ्या माहितीचा थोडक्यात आढावा घेऊया. आपण नक्की काय शिकलो? काकडीचे मुख्य फायदे कोणते आहेत जे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत? चला पटकन बघूया. थोडक्यात सांगायचं झालं तर 1. काकडी संधिवातासारख्या आजारांवर खूप फायदेशीर आहे. 2. युरिनरी प्रॉब्लेम्सवर एक जबरदस्त उपाय आहे. 3. वजन कमी करण्यासाठी तर उत्तमच. आणि 4. शरीरातली एक्स्ट्रा गरमी कमी करून त्वचेच्या समस्यांना दूर ठेवते. तर आज हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच की आपल्या स्वयंपाकघरात अजून अशा कोणत्या सामान्य दिसणाऱ्या वस्तू असतील ज्यांच्यात अशीच काहीतरी विलक्षण शक्ती लपलेली असेल? जरा विचार करा यावर. काय माहीत, पुढचा खजिना आपल्या अगदी जवळच कुठेतरी असेल.